Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप सर्वजण खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर इथे ना थंडी खूपच जास्त वाढलेली आहे, पण दुकानात जाणं काही बंद करता येत नाही. दुकानात तर जावं लागतेच, म्हणून मग कानाला वगैरे बांधून ना दुकानामध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर काय साडेआठला गेले मी आणि नऊ वाजतापासून नाश्त्याची गडबड चालू होते. लोक येतात नाश्ता घ्यायला, म्हणून मग पटापट ना मी इथे कचोऱ्या वगैरे बनवायला सुरुवात केली. कचोऱ्या बनवून घेतल्या. हा मसाला आहे कचोरीचा. काही कचोऱ्या त्यांनी बनवून घेतल्या आणि लगेच तळून पण घेतल्या, काही तेलामध्ये टाकून घेतल्या. आणि रेवचं इकडे मस्त असं खेळणं चालू होतं. हसत काय होती, खेळत काय होती. यांनी ना मिरच्या वगैरे तळून घेतल्या, समोसे लावून घेतले. आणि हा ब्लॉग ना दोन दिवसा मिळून एक दिवसाचा ब्लॉग आहे. कस्टमर खूप असले ना तर टाईमच भेटत नाही ब्लॉग काढायला, त्यामुळे मग जेव्हा कस्टमर नसतील ना तेव्हाच काढते मी. आणि यांचं इकडे चहा वगैरे बनवणं चालू होतं. म्हटलं चला आपण ते पण शेअर करूया, म्हणून मग मी ना मस्त असा चहाचा व्हिडिओ काढला. आणि या चहाचं असं असतं की जेवढा आपण जास्त चहा घोटला ना तेवढा तो टेस्टला भारी लागतो. आणि त्या आमच्या दुकानाचा चहा ना खूपच छान आहे, मला तो खूपच जास्त आवडतो. आणि त्यांनी ना धूपबत्ती पण साईडला ठेवली होती पेटवायला, आणि धूपबत्तीच्या नादात ना बराच चहा उतू गेला. चहा वगैरे गाळून घेतला. आणि त्याच्यानंतर आम्हाला दोघी मायलेकींना मस्त असे बिस्किट खायचे होते. मेन म्हणजे मलाच खायचे होते बिस्किट, चहा बिस्किट. म्हणून मग मस्त असं चहा बिस्किट खाऊन घेतलं. ते खाल्ल्यानंतर ना रेवू मस्त अशी झोपली होती. म्हटलं चला आता ही झोपलेली आहे. आणि दुसरे दिवस म्हणजे दोन दिवसा मिळूनचा व्हिडिओ आहे हा. उठल्यानंतर ना मस्त असे बापलेकं खेळत बसले होते आणि माझं इकडे व्हिडिओ काढायचं काम चालू होतं. असं आहे आमचं दुकान. मग छोटंसं दुकान, सपोर्ट करा. आणि दुकान पण चाललं पाहिजे. तुम्ही पण आमच्या दुकानावर नक्की या. आणि संध्याकाळच्या टाईमला ना स्वेटर वगैरे घातल्यानंतर ना रेवू अशी काहीशी गोड गोड स्माईल करत होती. म्हटलं चला आता हिचा पण व्हिडिओ काढूया आपण, म्हणून मग मस्त असा व्हिडिओ काढून घेतला. टोपी वगैरे घातली ना त्यामुळे तिला ना टोपी आवडत नाही, पण अशी छान दिसते. तर यांच्या इकडे बँकेमध्ये चहा जातो, म्हणून मग हे यांचं थर्मासमधला चहा काढून दुसऱ्या थर्मासमध्ये टाकणं चालू होतं, जो काही बँकेवाल्याचा थर्मास येतो ना त्यांच्या थर्मासमध्ये. आणि आमच्या दोघी मालिकेचा नाश्ता पाणी झाल्यानंतर मग काय मस्त असं फिरायचं काम चालू होतं. आणि रेवला तर काय फिरायलाच पाहिजे, पण हा पसारा पूर्ण आवरायचा होता मला. मग काय पटापट जे काही पसारा होता ना तो आवरून घेतला मी. आणि घरी आल्यानंतर ना मला इथं कोबीचा सॅलड बनवायचा होता, त्यासाठीच मी ना कोबी, सांबार आणि हिरवी मिरची कट करून घेतली होती. आणि ते कट वगैरे असं एकदम गोबी असा एकदम बारीक कट करून घेतला. आमच्या दोघांना पण, म्हणजे मला नाही आवडत, दोघाही मायलेकांना सॅलड खूप जास्त आवडतो, मग त्यांच्यासाठीच मी इथे सॅलड बनवायला घेतला होता. त्याच्यामध्ये गोबी, हिरवी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. वरून थोडंसं मीठ टाकलं की सॅलड रेडी झाला. भाकरी पण बनवून घेतली होती. रेवचं इकडे मस्त असं खेळणं चालू होतं. सॅलडमध्ये मीठ ना थोडंसं म्हणजे आपलं जेव्हा सर्व करतो ना तेव्हाच टाकायचं, कारण मीठ टाकल्यामुळे ना त्याला पाणी सुटते. आणि रेवूने इकडे बघा कशी खेळत आहे. उभं राहायला शिकली ना तर सोप्याहून पण वरती चढते. आणि तिला जे कंगवे ठेवायचं आहे ना तेच घ्यायचं असतं, तेच ओढायचं असतं.
असंच तिचं रोजचंच चालू असतं, पण पडायची भीती वाटते ना, खूपच जास्त लक्ष द्यावं लागतं. एक वेळ पडली माझ्याच्याने, पण तिचा ना खालचा दातच वरच्या दातामध्ये घुसला. असंच झालं होतं, म्हणून तेव्हापासून मी तिच्यावर खूपच जास्त लक्ष देते.